नमस्कार, पोलीस नागरिक चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. पाहत राहा पोलीस नागरिक चॅनल आणि सबस्क्राईब करा. सायबर गुन्हेगार कशी आपली फसवणूक करतात हे पुढील व्हिडिओमध्ये आपण पहा. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील माहिती देताना.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, पालघर. सध्याच्या डिजिटल युगात प्रत्येक व्यक्ती मोबाईल फोन तसेच इंटरनेटचा वापर करत आहे. सायबर गुन्हेगार नागरिकांना वेगवेगळे आमिष दाखवणारे फोन कॉल करत असतात. काही नागरिक सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात अडकत आहेत. त्यामुळे सायबर गुन्हेगाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. सायबर गुन्हेगाराकडून होत असलेली फसवणूक हा एक प्रकारचा आर्थिक दहशतवाद आहे. पालघर जिल्ह्यातील नागरिक सायबर गुन्हेगारांना बळी पडू नये व त्यांच्यामध्ये सायबर साक्षरता निर्माण करण्यासाठी पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सायबर गुन्हेमुक्त गाव ही मोहीम राबवण्यात येत आहे. याच्या अंतर्गत पालघर जिल्हा पोलीस दलातील अधिकारी व अंमलदार हे आपल्या गावात येऊन सायबर गुन्हे जनजागृती, आर्थिक गुन्हे व वाईट चालीरीतीबाबत तयार करण्यात आलेली चित्रफीत दाखवणार आहेत व आपणास या संदर्भात काही प्रश्न असल्यास त्यावर मार्गदर्शन करणार आहेत. पालघर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पालघर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण आर्थिक गुन्हेगारांच्या आमिषाला बळी पडू नये, तसेच आपले नातेवाईक, मित्रपरिवार यांच्यामध्ये जनजागृती करावी. पालघर जिल्हा सायबर साक्षर करण्यासाठी सायबर क्राईम मुक्त जिल्हा या मोहिमेसाठी सर्वांनी सहकार्य करावं. जय हिंद.
आजच्या डिजिटल जगात इंटरनेट आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनला आहे, पण हाच इंटरनेट कधीकधी विनाशाचं कारण बनतो. ही गोष्ट आहे राहुलची, जो एका चुकीच्या निर्णयामुळे सेक्स्टॉर्शनचा शिकार होतो. राहुल एक उच्चभ्रू घरातील मुलगा. मजा मस्ती करणं, सोशल मीडियावर नवनवीन लोकांशी ओळख वाढवणं. राहुल आणि ती मुलगी व्हिडिओ कॉलवर बोलायला लागले. बोलता बोलता ही गोष्ट पुढे जात गेली आणि राहुलने काही खाजगी गोष्टी शेअर केल्या, पण त्याला माहीत नव्हतं की तो एक मोठ्या जाळ्यात अडकत आहे. राहुलला ब्लॅकमेलिंगचे मेसेज येऊ लागले. पैशाची मागणी वाढत गेली. त्याने घाबरून पैसे पाठवले, पण तरीही धमक्या थांबल्या नाहीत. तो तणावात गेला.
कोणालाही सांगायचं धाडस त्याच्यात नव्हतं. त्याला वाटलं आपलं आयुष्य संपलं आणि या भीतीमुळे त्याने एक अत्यंत चुकीचा निर्णय घेतला. त्याच्या आयुष्याचा शेवट होण्याआधी तो कुणाला तरी सांगू शकला असता, मदत घेऊ शकला असता, पण भीतीने त्याचं आयुष्य घेतलं. ही फक्त राहुलचीच सावधगिरी नाही, तर अशा हजारो लोकांची कहाणी आहे.
हो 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 बाबा, लोनसाठी अप्लाय करेल आहे.
आजच्या डिजिटल युगात कर्ज मिळवणे सोपे झाले आहे, पण जेव्हा हेच सोपे कर्ज एका फसवणुकीचं कारण बनतं तेव्हा आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. ही गोष्ट आहे रोहनची, जो एक फेक होम लोन घोटाळ्याचा बळी ठरतो.
हॅलो.
हेलो, क्या मेरी बात रोहन जी से हो रही है?
हाँ.
रोहन जी, आपने जिस लोन के लिए आवेदन किया था वो मंजूर हो गया है. बस आपको 10,000 की प्रोसेसिंग फीस भरनी होगी.
लोन अप्रूव्हल झाला. हो.
इसके 24 घंटे बाद आपके खाते
रोहनने विचार न करता त्या खात्यात पैसे ट्रान्सफर केले आणि लगेचच त्याला एक फेक कन्फर्मेशन मेल मिळाला. पण काही दिवसांनी जेव्हा तो त्या कंपनीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तो नंबर बंद झाला होता, वेबसाईट गायब झाली होती आणि रोहनने गुंतवलेले पैसे कधीच परत मिळाले नाहीत. कुटुंबासाठी घर घ्यायचं त्याचं स्वप्न होतं. ही गोष्ट आहे नितीश आणि त्याच्या मित्राची, जे एका चुकीच्या क्लिकमुळे मोठ्या संकटात अडकतात. नितीश आणि त्याचे चार मित्र तरुण, तंत्रज्ञान प्रेमी आणि जलद पैसे कमवण्याच्या शोधात. एके दिवशी नितीशला एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला.
APK app download करा, 5 ग्रुपमध्ये सेंड करा.
सोपी संधी वाटली, फक्त एक फाईल शेअर करायची आणि पैसे कमवायचे.
पैसा ही पैसा होगा.
नितीशने विचार न करता ती APK file download केली आणि मित्रांसोबत शेअर केली. पण त्याला कल्पना नव्हती तो एक मोठ्या फसवणुकीच्या जाळ्यात अडकत आहे. त्या फाईलमध्ये एक मालवेअर होता. एकदा इन्स्टॉल झाल्यावर त्याने नितीशचा मोबाईल हॅक केला. बँक डिटेल्स, OTP, password सगळं चोरलं गेलं. काही क्षणात त्याच्या अकाउंटमधून सगळे पैसे गायब झाले. फक्त एक चूक आणि सगळी कमाई गमावली. सध्या सायबर क्राईमचे बळी फक्त अशिक्षित वर्गच नव्हे तर सुशिक्षित व्यक्ती आणि अनेक प्रतिष्ठित लोकही ठरत आहेत. सायबर गुन्हेगारी केवळ क्रेडिट किंवा डेबिट कार्डच्या तपशिलापुरतीच मर्यादित राहिलेली नाही. आता गुन्हेगार सिम स्वॅपिंग, OTP चोरी तसेच आपले ईमेल किंवा मेसेजेसद्वारे आकर्षक इन्स्क्रिप्ट लिंक पाठवून फसवणूक करत आहेत. ही गोष्ट आहे पूजा नावाच्या मुलीची, जी एका फेक जॉब घोटाळ्यात बळी ठरते. पूजा मेहनती आणि आपल्या करिअरबद्दल उत्सुक असलेली एक तरुणी.
तिला चांगली नोकरी हवी होती. एक ऑनलाईन जॉब पोर्टलवर तिला एक आकर्षक ऑफर दिसली. तिने त्या वेबसाईटवर अर्ज केला. काही तासातच तिला फोन आला. पूजाने विचार न करता पैसे ट्रान्सफर केले आणि तिला एक ऑफर लेटर मिळालं. पण काही दिवसांनी जेव्हा ती अधिक माहिती घेण्यासाठी त्या कंपनीशी संपर्क साधते, तो नंबर बंद झाला होता. वेबसाईट गायब झाली होती आणि पूजाने भरलेले पैसे कधीच परत मिळाले नाहीत. तुम्हीही अशी चूक करू नका. अनोळखी लिंक्स आणि APK files download करणं म्हणजे धोकादायक ठरू शकतं. फसवणूक टाळा, सायबर गुन्हेगारांना बळी पडून जाऊ नका. जर तुमच्यासोबत काही चुकीचं झालं तर त्वरित सायबर क्राईमच्या हेल्पलाईनवर संपर्क साधा. 1930 किंवा 14470 सायबर क्राईम हेल्पलाईनवर त्वरित संपर्क साधा. ww.cybercrime.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर तक्रार नोंदवा. आपली सुरक्षा आपल्या हातात. सतर्क रहा, सुरक्षित रहा.